सातारा शहरामध्ये काही दिवसांपूर्वी बिबट्याची पिल्ले सापडली होती. तेव्हापासून सातारा शहराजवळील नैसर्गिक अधिवासामध्ये जाऊन नागरिक फोटो व छायाचित्र काढण्यासाठी जात आहेत. त्यामुळे या संदर्भात वन विभागाने कडक कारवाई करावी असे मत वन्यजीव अभ्यासक अमित सय्यद यांनी व्यक्त केले.
नमस्कार मित्रांनो, मी अमित सय्यद, वन्यजीव अभ्यासक, wild life protection and research सोसायटीसाठी काम करतो. सध्या ब्लॅक लेपर्ड हा इश्यू फार चर्चेत आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ब्लॅक लेपर्डची संख्या आहे. दोन हजार बारामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातून विशेष विशेषतः साताऱ्यातून मी एक सायंटिफिक पेपर केला होता सायटिंगचा. त्याच्यानंतर बरेचसे सायटिंग इथून रिपोर्ट झाले. इव्हन सेंट्रल इंडियातून, साऊथ इंडियातून ब्लॅक लेपर्डची पॉप्युलेशन बऱ्यापैकी असल्यामुळे फोटोग्राफिकल एव्हिडन्सेस समोर येत आहेत आणि ते रिपोर्ट्स होत आहेत. याच्या मागे ॲक्च्युली विषय असा आहे की सध्या साताऱ्यामध्ये एक काही दिवसांपूर्वी काही पिल्ले बिबट्याची इंडस्ट्रियल एरियाच्या एका कंपनीमध्ये अडकून राहिली होती आणि ती वन विभागाने व्यवस्थित रेस्क्यू केली, रिलीजही केली. पण विषय इथंच थांबला नसून तो विषय चर्चेचा झाल्यामुळे आणि त्या बिबट्याच्या पिल्लांमध्ये एक मेलानिस्टिक लेपर्ड होता, ब्लॅक लेपर्ड होता. तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की बऱ्याचशा वाईल्ड लाईफ एन्थुजियास्टिक आणि वाईल्ड लाईफ फोटोग्राफरमध्ये हा विषय चर्चेचा झाला आहे. आणि साताऱ्यामध्ये गेली काही दिवसापासून बरेचसे फोटोग्राफर, इव्हन लोकल फोटोग्राफर जे कन्झर्वेशनच्या नावाखाली हॅबिटाईट डिस्टर्ब करतायत आणि मोठमोठे कॅमेरे, लेन्सेस घेऊन या विशिष्ट एरियामध्ये ते फिरतायत. हालाकी ह्या बिबट्यांच्या पिल्लांचे फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी ते अशा प्रकारचे कृत्य करतायत. मेलानिस्टिक लेपर्ड हा जो आहे हा सर्वसामान्य बिबट्याच आहे. त्याच्यामध्ये मेलॅनिन हाय किंवा लो असल्यामुळे अशा पद्धती, ॲक्च्युली जे ब्लॅक लेपर्ड आहे तो मेलॅनिन हाय असल्यामुळे अशा पद्धतीचं अनुवंशिक चेंजेस त्याच्यामध्ये येतात आणि तो बिबट्या आपल्याला पाहायला मिळतो. अनुवंशिक जे म्हणजे जेनेटिक जे कॅरी फॉरवर्ड झालेलं आहे ते आपल्या रेंजमध्ये बऱ्यापैकी ब्लॅक लेपर्डचं वंशावळ असल्यामुळे सध्या या भागामध्ये ब्लॅक लेपर्ड दिसत आहेत. पण चॅलेंजिंग विषय असा आहे की संबंधित खात्याने ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण बऱ्यापैकी प्राणी जो हिंस्र होतो त्याच्या मागची कारणं आहेत की अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज ज्या त्याच्या हॅबिटॅटमध्ये जाऊन त्यांच्यासमोर फोटोग्राफी करणे, त्यांचे राहणी वसतिस्थान जे आहे ते डिस्टर्ब करणे, आपल्या आपल्याला जसं अनुकूल आहे त्या पद्धतीने तिथे ट्रॅप कॅमेरे किंवा हायडिंग प्लेसेस डेव्हलप करणे, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत ब लक्ष देणं. आणि वन विभागाला माझी विनंती आहे की त्यांनी याकडे काळजीपूर्वक बघावं आणि अशा ज्या काही कृत्य किंवा अशा ज्या काही व्यक्ती अशा प्रकारची कृत्य करणार करणारी आढळत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करणे गरजेचे आहे.